भगवान बुद्धाचे प्रवचन जे आहे ते शील मार्ग हे चालू प्रवचन आपण या भागामध्ये पाहणार आहेत. पहिलं म्हणजे आपलं शील चारित्र्य चांगलं असलं पाहिजे. आपल्या दान दानधर्म करण्याची प्रवृत्ती असली पाहिजे. उपेक्षा करणे थांबले पाहिजे. आणि नैराश्य जे आहे म्हणजे शील, दान, उपेक्षा, नैराश्य आणि वीर्य, शांती, सत्य, अधिष्ठान, करुणा आणि मैत्री हे ह्या शील मार्गामध्ये महत्त्वाच्या बाबी येतात. आणि त्याच्याबद्दल भगवान बुद्धांनी आपल्या प्रवचनात मार्ग केलेले आहेत. शील म्हणजे नीतिमत्ता. शील म्हणजे नीतिमत्ता, आपलं चारित्र्य, कॅरेक्टर आपण ज्यांना म्हणतो, आणि वाईट गोष्टी न करण्याकडे आणि चांगल्या गोष्टी करण्याकडे असलेला मनाचा कल, त्यालाच नीतिमत्ता म्हणायचं. कशाला म्हणायचं? शील म्हणजे नीतिमत्ता. पण नीतिमत्ता म्हणजे काय? वाईट गोष्टीकडे न जाणे आणि चांगल्या गोष्टी करण्याकडे आपल्या मनाचा कल असायला पाहिजे. आपली मनस्थिती तशी ठाम असली पाहिजे. अपराध करण्याची लाज वाटली पाहिजे. शिक्षेच्या भीतीने वाईट गोष्टीचे वाईट गोष्ट करण्याचे टाळले म्हणजे शील. शील म्हणजे पापरुबिता, चारित्र्य कठोर आहे आणि हे चारित्र्य किंवा हे शील संपादन करणं फार महत्त्वाचं आहे. आणि दुसरं म्हणजे काय? नैराश्य. नैराश्य म्हणजे ऐहिक सुखाचा त्याग. नैराश्य कशात होतं? मला हे नाही मिळालं, ते नाही मिळालं, त्याला हे आहे, याला हे आहे, वगैरे वगैरे. आपण हेवा देवा करतो आणि आपण नैराश्य पत्करतो, आपण नाराज होतो. आहे मला काही गोष्टी नाहीत, त्या मिळाल्या नाहीत किंवा नाहीत आपल्याकडं. असं जे हे त्याच्यातून मिळणारं सुख तुम्हाला पाहिजे असतं, ह्या ऐहिक सुखाचा त्याग करणे म्हणजेच त्याला नैराश्य असं म्हणायचं. स्वार्थाची किंवा परतफेडीची अपेक्षा न करता, काय स्वार्थ साधणे किंवा त्याची अपेक्षा करणे न करता दुसऱ्याच्या भल्यासाठी स्वतःची मालमत्ता, रक्त आणि देह अर्पण करणे. बघा कसं आहे हे तत्त्वज्ञान. स्वार्थाची स्वार्थाची परतफेडीची अपेक्षा न करता आपला जो स्वार्थ आहे तो भागविण्यासाठी ते न ठेवता दुसऱ्याच्या भल्यासाठी स्वतःची मालमत्ता, मालमत्ताच काय, पैसा अडकाच काय, धन धन दौलतच काय, पण रक्त आणि ध्येयसुद्धा अर्पण करणे, इतकेच नव्हे तर प्रा प्राणाचा त्याग करणे म्हणजे दान होय. आणि ह्याला दान म्हणायचं. कशातला दान म्हणायचं? ह्याला दान म्हणायचं की दुसऱ्याचं भलं होण्यासाठी आपण कुठलीही भूमिका पार पाडली पाहिजे आणि त्याला दान म्हणायचं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे वीर्य. वीर्य म्हणजे योग्य सम्यक प्रयत्न. वीर्य म्हणजे योग्य सम्यक प्रयत्न. हाती घेतलेले काम यत्किंची किंचितही माघार न घेता. एखादा आपण कर्तृत्व, चांगलं कर्तव्य काम हातात घेतलं ना, ते त्याला काही संकट आले तरी आपण माघार न घेता अंगी असलेल्या सर्व सामर्थ्यानिशी, आपल्या जितकी पॉवर आहे, जितकी ताकद आहे, जितकी वैचारिक पात्रता आहे आणि त्या सामर्थ्यानिशी पूर्ण करणे म्हणजे त्याला वीर्य म्हणायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शांती. शांती म्हणजे क्षमाशीलता. काही झालं तरी आपण राग न व्यक्त करणे, तिरस्कार न करणे, हेवा देवा न करणे, ह्याला शांती म्हणजे क्षमाशीलता. जे काही घडले ते असू द्या बाबा, ठीक आहे, सांभाळून घेऊ, अशा प्रकारचं असतं ते. आणि द्वेषाने द्वेषाला उत्तर न देणे. काय एखाद्यानं दोष केला तर त्याचा दोष करून आपण उत्तर द्यायचं नाही. आणि हेच क्षमाशीलतेचं एक सार आहे. कारण द्वेषाने दोष शमत नाही. आपण त्यानं दोष केला की आपण दोष करायचा, मग ही द्वेषाची जी भावना आहे ते संपत नाही. तर आपण त्याची दोष भावना असेल तर त्याला क्षमा करावी, आणि क्षमाशीलता जर आपल्या अंगी असेल तर शांत होऊन जातं ते, दोष मिटून जातो त्याचा. आणि सत्य, आता सत्य म्हणजे काय? खरे. माणसाने कधी खोटे बोलता कामा नये, त्याचे भाषण ही सत्यच असले पाहिजे, त्याखेरीज दुसरे काही असता कामा नये. माणसानं सत्य म्हणजे खरं खरं बोलावं, खरं खरं वागावं, खरं खरंच एखादं कृत्य करावं आणि खोटं काही करू नये. हे करण्यासाठी त्याची भाषा, त्याची जीभ जे आहे ते गोड असावी आणि खरे असावी, सत्य असावे.
त्या खेरीज दुसरं त्यांनी काही करू नये. खरं ते खरंच राहावं, याला सत्य म्हणतात. आणि अधिष्ठान म्हणजे ध्येय गाठण्याचा दृढ निश्चय. आपले अधिष्ठान असं असावे की माझं ध्येय मला गाठायचं आहे, मला ह्या उंची. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.